चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
वाढीव घरपट्टी कमी करा, कोथळी ग्रामस्थांची मागणी. कर आकारणी अधिसूचनेनुसारच कराची आकारणी, अनमोल करे यांची माहिती. कोथळी, तालुका शिरोळ येथे ग्रामपंचायतीने मालमत्ताधारकांना भरमसाठ वाढीव घरपट्टीच्या नोटिसा बजावल्या आहेत. त्यामुळे कोथळीकर आक्रमक झाले असून त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला तातडीने भरमसाठ वाढीव घरपट्टी कमी करावी अशी मागणी करत त्याबाबतचे निवेदन ग्रामपंचायत प्रशासनाला सादर केले आहे. चालू आर्थिक वर्षात मालमत्ताधारकांना वाढीव घरपट्टीचा नोटिसा बजावल्या आहेत. मागील 2 वर्षापेक्षा भरमसाठ वाढ या घरपट्टीमध्ये केली असल्याचा आरोप ग्रामस्थातून होत आहे. वास्तविक परिसरातील अनेक गावांमध्ये घरपट्टीची मर्यादा पाहता कोथळीत आकारण्यात आलेली घरपट्टी ही अवास्तव आणि ग्रामस्थांना आर्थिक भुर्दंड देणारी आहे. त्यामुळे कोथळीकर ग्रामस्थांमधून मोठा संताप व्यक्त होत असून ते आता चांगलेच आक्रमक झाले आहेत. त्यामुळे गावातील जागरूक नागरिकांनी एकत्र येत गुरुवारी वाढीव घरपट्टी कमी करावी या मागणीचे निवेदन ग्रामपंचायत प्रशासनास सादर केले. यावेळी तेजपाल मुतकांना, बिपिन पाटील, सतीश पाटील, संदीप पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होती. याबाबत सरपंच अनमोल करे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, कोथळी गाव लोकसंख्येने व क्षेत्रफळाने विस्तृत गाव असून सन 2023-24 अखेर जुन्या आकाराने घरपट्टी आकारली जात होती. तथापि ग्रामपंचायतमार्फत गावातील प्रत्येक मिळकतीची प्रत्यक्ष पाहणी करून मोजमापे घेण्यात आलेली आहेत. त्यानुसार कच्ची घरे, पक्की घरे, RCC इमारत व खुल्या जागांना सन 2015च्या कर आकारणी अधिसूचनेनुसार भांडवली मूल्यावरती कर आकारणी केलेली आहे. त्यामुळे घरपट्टी वाढलेली आहे. ग्रामपंचायतीला घरपट्टी व पाणीपट्टी व्यतिरिक्त अन्य कोणतेही भरीव उत्पन्नाचे साधन नसून नळ पाणीपुरवठा योजनेशी प्रत्येक महिन्याला येणारे सरासरी वीज बिल 1,25,000, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा प्रतिमाह सरासरी पगार 1,50,000, घंटागाडी देखभाल दुरुस्ती, डिझेल खर्च, पाणीपुरवठा लिकेज खर्च, मागासवर्गीय उन्नती खर्च, 5% अपंग कल्याण खर्च, कार्यालयीन खर्च या सर्व बाबींचा विचार करूनच ग्रामपंचायतीने शासनाच्या 2015च्या कर आकारणी अधिसूचनेनुसार कराची आकारणी केल्याचे सांगितले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.